भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि प्रदेश कार्यालयाच्या वतीने मला इथे नेमण्यात आलेलं आहे नंदुरबार जिल्ह्यासाठी निवडणुकीचे प्रभारी म्हणून. इथे माझ्यासोबत विजय भाऊ चौधरी आहे, ते निवडणूक प्रमुख म्हणून आहे. त्याच्यानंतर आपले गावित साहेब आहे, हिनाताई आहे, सगळ्या पदाधिकाऱ्यांचे, आपले जिल्हाध्यक्ष आहे निलेश दादा, सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज आणि उद्या ह्या 2 दिवसामध्ये जे इच्छुक उमेदवार आहे नगरपालिकेच्या इलेक्शनसाठी त्यांच्या मुलाखती आम्ही घेत आहोत. सकाळी नवापूरच्या घेतल्या, आता नंदुरबार शहराच्या आम्ही घेतोय, उद्या तळोदा आणि शहादा घेणार आहे. आणि खूप चांगला प्रतिसाद भारतीय जनता पार्टीमध्ये लोकांचा, म्हणजे उमेदवारी घेण्यासाठी लोकांचा खूप चांगला रिस्पॉन्स भेटतोय. सकाळी पण आम्ही जेव्हा नवापूरला तिथे बघितलं, जवळपास खूप चांगले उमेदवार प्रत्येक वॉर्डमध्ये 5-5, 6-6 उमेदवारांनी तिथे मुलाखती दिलेल्या आहे. आणि नक्कीच पूर्ण विश्वास आहे की ज्या पद्धतीने मागच्या काळामध्ये संघटनेचं काम इथे उभं राहिलेलं आहे, ज्या पद्धतीने कार्यकर्ते मेहनत इथे घेत आहे आणि खास करून भारतीय जनता पार्टीची सत्ता इथे विधानसभेमध्ये आहे. काही थोड्या मतांनी, म्हणजे काही मतांनी आम्ही लोकसभा जिंकू शकलो नाही, पण तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीची इथे ताकद आहे, विधानसभेमध्ये आमदार आहे. आणि अपेक्षा हीच आहे की ज्या पद्धतीने केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यामध्ये सत्ता आहे, त्याच अनुषंगाने इथे नगरपालिकेमध्ये पण भारतीय जनता पार्टीची सत्ता एक हाती आणण्यासाठी आमचे सगळ्यांचे प्रयत्न आहे. आणि ज्या पद्धतीने कार्यकर्ता पदाधिकारी मेहनत घेत आहेत, तर मला पूर्णपणे विश्वास आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे ते सदस्य जास्त जास्त निवडून येतील, नगराध्यक्ष निवडून येतील. त्यासाठी ह्या महिनाभरात जी काही मेहनत घ्यायची आहे ती आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून घेतली जाणार आहे.